Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
दहेगाव येथे तहसील कार्यालय राळेगावच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान शिबिर संपन्न. राळेगाव तालुक्यातील शेवटच्या टोकाला असलेल्या दहेगाव येथे जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्या आदेशाने महाराष्ट्र शासनाचे छत्रपती महाराज महाराजस्व अभियान संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यात राबविण्यात येत आहे. दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस तहसील कार्यालय राळेगावच्या वतीने दहेगाव येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिरात महसूल, वन विभाग, आरोग्य विभाग, तहसील कार्यालय, पुरवठा विभाग, संजय गांधी विभाग, कृषी विभाग, सेतू सुविधा केंद्र विभाग, राष्ट्रीयकृत बँक विभाग, निवडणूक विभाग इत्यादी विभाग आपापले टेबल लावून शालेय विद्यार्थ्यांसाठी आवश्यक प्रमाणपत्रे, आधार कार्ड अद्ययावतीकरण, राशन कार्ड अद्ययावतीकरण, उत्पन्न दाखले इत्यादी कामे केली गेली आहे. विविध प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये गावातील महिला, पुरुष हे मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपापले प्रमाणपत्र काढून घेतले. या शिबिराला नरेंद्र हलामी नायब तहसीलदार महसूल, एम डी सानप मंडळ अधिकारी, आर आर निशाने ग्राम महसूल अधिकारी, सौ राधाबाई टेकाम सरपंच, राजेश कुमार ढगे ग्राम अधिकारी, आर डी मनवर कृषी पर्यवेक्षक, व्ही टी महल्ले कृषी सहाय्यक, वासनिक संजय गांधी विभाग, चांदेकर महसूल अधिकारी, खोडे महसूल अधिकारी, किन्नी मातकर, रुपेश पेचे पुरवठा विभाग, काजल सरनाईक वैद्यकीय अधिकारी, डिंपल जवादे सामूहिक अधिकारी, वैष्णवी आष्टणकर, करिश्मा नरडे, सोनम वालुरकर, रेवती साठोणे सामूहिक अधिकारी, खेमराज रामटेके आरोग्य सहाय्यक, रवींद्र सातरोटे आरोग्य सेवक इत्यादी कर्मचारी उपस्थित होते. या शिबिरामध्ये फळबाग लाभार्थी शेतकऱ्यांना कृषी विभागामार्फत फळांची कलमे वाटप करण्यात आली. या शिबिराला अमृत पाझारे स्वस्त धान्य दुकान नागाई, दिलीप निखाडे स्वस्त धान्य दुकान दहेगाव यांनी उपस्थित राहून मोलाचे सहकार्य केले. वंदनाबाई धंदरे कोतवाल, खुशाल खोके ग्रामपंचायत चपराशी, पवन धंदरे यांनी सहकार्य केले. वडकी प्रतिनिधी विठ्ठल झाडे.